मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पाऊण तास बैठक करूनही प्रकाश आवाडे लोकसभा लढवण्यावर ठाम. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या विरोधात अनेक उमेदवार उभे ठाकल्यानं परिस्थिती नाजूक झालेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknathshinde स्वतःच कोल्हापूरमध्ये दाखल झाले. ते आज कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघात जोडणं लावणार असून हातकणंगलेमध्ये अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांनीही उमेदवारीची रिंगणात उतरण्याची घोषणा केल्यानं त्यांची नाराजी कशी दूर करणार याकडे लक्ष होतं. तथापि मुख्यमंत्री eknathshinde यांनी प्रकाश आवाडे यांची भेट घेत समजूत काढण्याचा प्रयत्न केलाय. तब्बल पंचेचाळीस मिनिटे बैठक होऊन आवाडे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. गेल्या काही दिवसांपासून प्रकाश आवाडे यांनी धैर्यशील माने यांच्या विरोधात टोकाची भूमिका घेतली. त्यांनी कोणत्याही परिस्थितीत उमेदवार बदलला अशी मागणी गेल्या काही दिवसांपासून केलेली आहे. मतदारसंघामध्ये माने दिसत नसल्यानं सुद्धा खोचक शब्दांमध्ये टीका केली होती. त्यामुळे माने विरुद्ध आवाडे असा संघर्ष सुरूच राहिल्यास इचलकरंजीमध्ये त्याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. या सर्व पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknathshinde आणि प्रकाश आवाडे यांची भेट झाली. शिंदे यांच्या उपस्थितीत कोल्हापुरात एका हॉटेलवर प्रमुख नेत्यांची बैठक होत आहे. या बैठकीसाठी कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अनेक नेते उपस्थित आहेत. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.